नमस्कार मित्रांनो, आपण या भागात पाहूयात ऑडासिटीच्या साहाय्याने आपल्याला व्हॉइस ओव्हर कसं करता येईल. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ऑडासिटी ओपन करूया. ऑडासिटीचा हा हेडफोन असलेला जो आयकॉन आहे त्याच्यावर आपण क्लिक करूया. ऑडासिटी ओपन केल्यानंतर आपल्याला ही वर्क विंडो इथे दिसेल. ग्रे कलरची जी विंडो आहे तिला वर्क विंडो म्हणतात. त्यानंतर डाव्या बाजूला वरच्या साईडला प्लेबॅक कंट्रोल्स दिलेले असतात. उदाहरणार्थ pause, play, stop, skip to start आणि स्किप टू एंड, आणि शेवटचं रेड कलरचा राऊंड जो आयकॉन आहे तो रेकॉर्डचा. हा इथे रेकॉर्डिंगचा आपल्याला ऑप्शन इथे असतो. आता इथे माईकचा इनपुट आपल्याला, आपण जो माईक लावलेला आहे तो इनपुट आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. आणि इथे माईकचा जो आयकॉन आपल्याला इथे दिसतोय या लेफ्ट राईट इथे आपण जर क्लिक केलं तर आपल्याला माईकची रेकॉर्डिंगचं मॉनिटरिंग आपल्याला इथं दिसेल. हा जो बार आपल्याला इथे दिसतोय या बारवर आपल्याला माईकचा आवाज कमी जास्त करता येईल. इथे आउटपुटचा आवाज आपल्याला कमी जास्त करता येईल. त्यानंतर इथे प्लेबॅकची जी स्पीड आहे, आपल्या ऑडिशनसाठी जी प्लेबॅकची स्पीड आहे ती आपल्याला इथे कमी जास्त करता येईल. सगळ्यात अगोदर आपल्याला आता रेकॉर्डिंग सुरू करायची असेल तर आपण या रेकॉर्डवर क्लिक करूया. नमस्कार मित्रांनो, हे ऑडासिटीचे व्हॉइस ओव्हर ट्युटोरियल आहे. या ट्युटोरियलसाठी आपण ही सॅम्पल फाईल वापरणार आहोत. ठीक आहे, आपण इतका भाग आपण इथे व्हॉइस ओव्हरसाठी सिलेक्ट केलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला लक्षात येईल की सुरुवातीचा काही भाग मी मुद्दाम इथे सोडलेला आहे, कारण या भागामध्ये आपल्याला नॉईस लक्षात येईल. आवाज साऊंडमधला नॉईस आपल्याला या फाईलमधला नॉईस इथे लक्षात येईल. मी प्ले करतो. आता इथे आपल्याला हिसिंग नॉईस दिसतोय. हा हिसिंग नॉईस जो आहे तो ॲक्च्युअल ॲम्बियंट नॉईस आहे किंवा सराउंडिंगमधला नॉईस आहे. तर आपल्याला हा नॉईस काढायचा कसा त्या त्यासाठी आपण अगोदर बघूया. त्यासाठी आपण इफेक्टमध्ये जाऊ, त्यानंतर नॉईस रिडक्शनमध्ये जाऊ. नॉईस रिडक्शनमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे गेट नाईस नॉईस प्रोफाईल नावाचं एक बटन दिसेल, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ऑडासिटीने काय केलं की हा जो हिसिंग नॉईस आहे हा हिसिंग नॉईस या पूर्ण फाईलमधला sound चा नॉईस आहे आणि तो रिमूव्ह करायचा हे ऑडासिटी या प्रोग्रामला कळलेलं आहे. आता आपण पूर्ण फाईल डबल क्लिक करून संपूर्ण फाईल आपण इथे सिलेक्ट करूया. संपूर्ण फाईल सिलेक्ट केल्यानंतर आपण परत इफेक्टमध्ये जाऊया. इफेक्टमध्ये जाऊ गेल्यानंतर आपल्याला परत नॉईस रिडक्शनमध्ये जायचं आहे आणि अगोदरच्या याच्यामध्ये आपण नॉईस प्रोफाईल सिलेक्ट केलेला आहे. आता आपल्याला इथे ओके करून हा नॉईस रिमूव्ह करायचा आहे. आता आपल्याला इथे बघता येईल छानपैकी हा जो इथला जो व्हॉइस होता तो आता इथे गेलेला दिसेल. आता आपण प्ले करून बघूया. आता इथे कुठल्याही प्रकारचा नॉईस नाही. आता व्हॉइस ओव्हरसाठी आपल्याला याच्यानंतरचं ऑप्शन म्हणजे व्हॉइस ओव्हरसाठी याच्यानंतरचं ऑप्शन म्हणजे आपल्याला आता आपल्याला हा सॉ sound नॉर्मलाईज करावा लागेल. नॉर्मलाईज म्हणजे काही ठिकाणी आपला आवाज वाढलेला असतो, काही ठिकाणी कमी झालेला असतो, तो एका सारख्या प्रमाणात आपल्याला करायचा आहे. तर आता रेडिओवर आपण ज्यावेळेस व्हॉइस ऐकतो त्यावेळेस त्याचे लो लोज आणि जे हाय फ्रिक्वेन्सी आणि लो फ्रिक्वेन्सी या वाढवलेल्या असतात किंवा तो वार्म असा आवाज असतो. तर तसा आवाज कसा करायचा ते पण आपण बघूया. आता आपण ही प्ले करूया फाईल. नमस्कार मित्रांनो, हे ऑडासिटीचे व्हॉइस ओव्हर ट्युटोरियल आहे. या ट्युटोरियलसाठी आपण ही सॅम्पल फाईल वापरणार आहोत. आता आपण यामध्ये यामधून व्हॉइस काढून टाक सॉरी नॉईस काढून टाकलेला आहे. नॉईस काढून टाकल्यानंतर आता आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इक्वलायझेशनवर जायचं आहे. इक्वलायझेशनवर गेल्यानंतर आपल्याला अशी आडवी फ्लॅट रेषा दिसेल. आता याच्यापैकी या दोनशेच्या दोनशेपेक्षा कमीची फ्रिक्वेन्सी बेस फ्रिक्वेन्सी म्हणजे बासची फ्रिक्वेन्सी असते आणि इकडची साधारणपणे दोन दोन हजार किलो हर्ट्जच्या वरची जी फ्रिक्वेन्सी आहे ती ट्रिबलची फ्रिक्वेन्सी असते. आपण या लाईनवर क्लिक करूया. क्लिक करून आपण अगोदर लो वाढवूया. ठीक आहे. त्यानंतर आपण दोन ठिकाणी क्लिक करूया आणि हा पॉईंट ड्रॅग करून इथे घेऊया. बारा डेसिबलपर्यंत आपण घेतलं आहे. आता आपण आपलं साव sound चा प्रिव्ह्यू बघू. नमस्कार मित्रांनो, हे ऑडासिटीचे व्हॉइस ओव्हर ट्युटोरियल आहे. या ट्युटोरियलसाठी आपण ओके छानपैकी मला तरी आता या सेटिंगमध्ये आपण अजून कमी जास्त करून आपल्या प्रत्येकाचा आवाज हा वेगवेगळा असतो, त्याच्यानुसार इथे आपण सेटिंग कमी जास्त करू शकता. आता पूर्ण फाईलला मी परत सिलेक्ट करतो आणि ओके म्हणतोय. आता परत एकदा फाईल आपण प्ले करून बघूया. नमस्कार मित्रांनो, हे ऑडासिटीचे व्हॉइस ओव्हर ट्युटोरियल आहे. या ट्युटोरियलसाठी आपण ही सॅम्पल फाईल वापरणार आहोत. ओके, आता यानंतर आपल्याला व्हॉइस नॉर्मलाईज करायचा आहे. नॉर्मलाईज करणे म्हणजे आता काही ठिकाणी हा एकदम हाय झालेला आहे तर काही ठिकाणी एकदम म्हणजे कमी जास्त आहे. तर याला आपण नॉर्मलाईज म्हणजे एक सारखे ती ऐकणाऱ्याला पण ती आवाज असा चांगला वाटेल की जिथे आपल्याला म्हणजे एकसारखा तो फॉर्मॅट येईल त्याचा किंवा एकसारखा त्याची लेवल येईल आवाजाची. त्यासाठी आपण प्रिव्ह्यू आपण बघू शकतो इथं. नमस्कार मित्रांनो, हे ऑडासिटीचे व्हॉइस. ओके, याच्यामध्ये आपण ओके म्हणूया याला आणि आता परत एकदा प्ले करून बघूया sound. नमस्कार मित्रांनो, हे ऑडासिटीचे व्हॉइस ओव्हर ट्युटोरियल आहे. या ट्युटोरियलसाठी आपण ही सॅम्पल फाईल वापरणार आहोत. ओके, आता अशा पद्धतीनं आपण तीन टप्प्यांमध्ये या sound चं या ओरिजिनल फाईलचा आवाजाला आपण चेंज केलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण नॉईस रिमूव्ह केला, त्याच्यासाठी आपण गेलो इफेक्ट, त्यानंतर नॉय नॉईस रिडक्शनमध्ये गेट नॉईस प्रोफाईल सिलेक्ट केलं आणि दुसऱ्या वेळेस सगळी फाईल सिलेक्ट करून आपण त्याला ओके म्हटलं. दुसऱ्या वेळेस आपण सगळी फाईल सिलेक्ट करून इफेक्टमध्ये गेलो, त्यानंतर इक्वलायझेशनमध्ये जाऊन आपण काय केलं तर जे बेस फ्रिक्वेन्सी आहे, बेस फ्रिक्वेन्सी म्हणजे शंभर किलोवॉट्सपेक्षा कमीची फ्रिक्वेन्सी ही वाढवली आपण आणि पाच हजार च्या वरची फ्रिक्वेन्सी आपण इक्वलायझेशनमधून वाढवली आणि त्याला ओके म्हटलं. त्यानंतर आपल्याला असा वॉर्म आणि आर वॉर्म असा आवाज किंवा आवाज पहिला आवाज आणि या आवाजामध्ये आपल्याला खूप मोठा फरक दिसू येईल.
नमस्कार मित्रांनो, हे ऑडासिटीचे व्हॉइस ओव्हर ट्युटोरियल आहे. या ट्युटोरियलसाठी आपण ही सॅम्पल फाईल वापरणार आहोत.
अशा प्रकारे आपल्याला ऑडासिटी या मोफत सॉफ्टवेअरच्या सहाय्यानं व्हॉइस ओव्हर करता येईल. Thank you.